ईव्हीएममध्ये घोटाळा केला तर मुख्य निवडणूक आयुक्तांचा खून करू असं वादग्रस्त विधान माजी मंत्री सुबोध सावजी यांनी लिहिलेलं आहे. बुलढाण्यामध्ये त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. महाविकास आघाडीला 30 ते 35 जागा मिळेल असा दावा सुद्धा सुबोध सावजी यांनी केला आहे. तर आपण पाहतोय बुलढाण्यातली ही महत्वाची घडामोड. सुबोध सावजी यांच्या या वक्तव्यानं सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. ईव्हीएममध्ये घोटाळा केला तर मुख्य निवडणूक आयुक्तांचा खून करू असं वादग्रस्त विधान सुबोध सावजी यांनी लिहिलेलं आहे.
आपण या EVM मशीनमध्ये घोटाळे करणार आहात आणि आपण EVM मशीनमध्ये घोटाळे करू नये आणि आपण जर EVM मशीनमध्ये घोटाळे केले, लोकशाही पद्धतीचा मुर्दा पाडला किंवा खून केला तर त्याच पद्धतीने मी सर्व मतदारांच्या वतीने आपला मर्डर किंवा खून पाडेल किंवा आपला गळा घोटेल.